जिल्हा परिषद केंद्रीय शाळा सोयगाव इथं आगळा वेगळा भुलाबाई उत्सव उत्साहात साजरा. जिल्हा परिषद केंद्रीय शाळा सोयगाव इथं आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत भुलाबाई उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नगराध्यक्ष आशाबी तडवी, उपाध्यक्षा सुरेखाताई प्रभाकर काळे, नगरसेविका संध्या मापारी, महिला व बालकल्याण सभापती कुसुम दुतोंडे यांच्या हस्ते पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यार्थिनींनी भुलाबाईची गाणी गात टिपरी खेळून कार्यक्रमाला रंगत आणली. नगरसेवक बंटी काळे, केंद्रप्रमुख फिरोज तडवी, समाजसेवक राजू दुतोंडे, पत्रकार विजय काळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक किरणकुमार पाटील व सहशिक्षिका सुरेखा चौधरी, मंगला बोरसे, प्रतिभा कोळी, गणेश बावस्कर, अंकुश काळे, बिलाल बागवान, अनिल देसाई, तानाजी चव्हाण, शिक्षकवृंद यांनी परिश्रम घेतले. भुलाबाई उत्सवानं विद्यार्थिनींमध्ये संस्कृतीचा आणि एकतेचा संदेश दिला. D S P News Live Sillod Soygaon प्रतिनिधी विजय काळे.